Navapur प्रतिनिधी. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयोजित आढावा बैठक नवापूर येथील सीनियर कॉलेजमध्ये उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मतदान चोरीविरोधात एक स्वाक्षरी मोहीम फलक लावण्यात आला होता. या मोहिमेला कार्यकर्त्यांनी मोठा प्रतिसाद दिला. बैठकीची प्रस्तावना नंदुरबार काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी मांडली. त्यानंतर नंदुरबार काँग्रेसचे प्रभारी भाई नगराळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कार्यकर्त्यांना निवडणुकीतील संघटनात्मक तयारीबाबत मार्गदर्शन केले. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग गावित यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपरिषद निवडणुकांबाबत अर्ज प्रक्रिया, उमेदवारी फॉर्म व कार्यपद्धती यांची सविस्तर माहिती दिली. बैठकीत नवापूरचे आमदार शिरीषदादा नाईक यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की, भाई नगराळे यांनी माजी मंत्री सुरूपसिंग नाईक साहेबांची भेट घेतली असता नाईक साहेबांनी स्पष्ट सांगितले की, मी आजही काँग्रेसमध्येच आहे आणि शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार आहे. कार्यकर्त्यांनी या निष्ठेचा आदर्श घ्यावा. याला दुजारा देताना भाई नगराळे यांनी भावनिक मनोगतातून सांगितले की, काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि लोकाभिमुख काम याच मार्गावर ते कायम राहतील. या बैठकीत एक महत्त्वाचा क्षण असा होता की, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट मधील असंख्य कार्यकर्त्यांनी भाई नगराळे आणि आमदार शिरीष नाईक यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवक विभागाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा Lokseva News चोवीस तास, जनतेचा आवाज.
जेव्हा भाई नगराळे साहेब गेले आठ दहा दिवसापूर्वीच मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं, मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग जेव्हा काँग्रेस.
आणि त्या बैठकीनंतर मी मुद्दाम नवा गावला आदरणीय नाईक साहेबांना भेटायला गेलो आणि नाईक साहेबांच्या बरोबर जवळजवळ अर्धा तास मी त्यांच्या सोबत होतो आणि माझ्याबरोबर काही कार्यकर्तेही होते. तेव्हा नाईक साहेबांनी असं सांगितलं की मी आजपर्यंत काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, आजही मी काँग्रेस पक्षाचा आहे, गेल्या काळामध्ये मी काँग्रेस पक्षाचा होतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी काँग्रेस पक्षाचा राहीन. मला असं वाटतं एक फार मोठा मेसेज नाईक साहेबांनी त्या दिवशी दिला आणि त्यामुळे मला सुद्धा काम करण्याचा मोठा हुरूप आला. मी.